उद्या पार पडते महाराष्ट्र केसरी कदमवाडीचं मैदान आणि या मैदानासाठी मित्रांनो सर्वच टॉप नंदी टॉप पायऱ्या सज्ज झालेत. त्यापैकीच एक 100% फिक्स पायरा तो म्हणजे बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 आणि मथुरसोबत पाहणार कारण एक्सप्रेस चिक्या. दुसरा वेगा शिवड पंचमी केसरी सर्जा, सर्जासोबत पाहणार आहे वाटेगावचा बादल. पण मित्रांनो, एक पायरा कुठेतरी अजून समजत नाही, फिक्स समजत नाही. बरेच त्याच्यासोबत पळतील असं नाव समोर येतं, तो म्हणजे बैलगाडी क्षेत्रातील देव एक लक्ष्मी केसरी बकासुर. बकासुरचा पायरा कोण असेल मित्रांनो? बकासुरचा पायरा सांगितला जातोय चिमण्या, छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या. पण चिमण्याचा पायरा 90% फिक्स झाला आहे घोटच्या सर्जासोबत. त्यानंतर दुसरं नाव समोर येते ते म्हणजे बकासूर दावणीचाच नाशिकचा आशिक विराट, विराटसोबत असेल असं सांगण्यात येते. आणि एक नवीनच नाव समोर येते ते म्हणजे रायफल. मग नक्की कोणती रायफल? रायफल 8181 का शिसवडीच रायफल, या दोन्हीपैकी एक कोणता तरी असेल. मित्रांनो, बकासूर नक्की पायरा कोण? तर 99.99% रायफल असणार आहे आणि 1% धप्पा मिळेल असं सांगण्यात येते. तो भेटू शकतो घोटचा सर्जा किंवा विराटच्या रूपात. बघा मित्रांनो, तुमचं मत काय? बकासूरसोबत नक्की कोण पाहताना दिसेल किंवा कोण पाहताना दिसायला हवा? कमेंट करून नक्की सांगा. कारण सर्वच बकासूर प्रेमींची एकच इच्छा असते की बकासूरसोबत नेहमीच एक टॉपचा पायरा असावा. यापैकी कोणताही नंदी बकासूरसोबत पाहाल तर नक्कीच गाडीला तुफान स्पीड लागेल आणि बकासूर एक नंबर मानकरी व्हावा हेच मनापासून इच्छा. त्यानंतर मित्रांनो, बैलगाड्या क्षेत्रातील प्रसिद्ध नामंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोत्रे यांच्या दावणीचा भुंगा, भुंगासोबत कोण पाहिल? तर मित्रांनो, भुंगाचा अजून तरी पायरा समजला नाही, पण कुठेतरी असं सुद्धा सांगण्यात येते की भुंगा आणि बकासूर पाहताना दिसेल आणि यावरती ड्रायव्हर असतील विठ्ठल नाना. बकासूर प्लस भुंगा बरोबर विठ्ठल नाना परफेक्ट कार्यक्रम. मित्रांनो, तुमचं मत काय? भुंगा आणि बकासूर पळतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. बकासूरसोबत विराट, रायफल की भुंगा? कमेंट करून नक्की सांगा. का धप्पा मिळेल? चालतं मग, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.